navimumbaipolice आयुक्तालयअंतर्गत पोलीस कल्याण रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते आज या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन झाले. या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक पोलीस पाल्यांना संधी मिळणार आहे. नवी Mumbai तील नेरूळ येथे आगरी कोळी भवनमध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने पोलीस पाल्यांनी उपस्थिती लावलेली आहे. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की, नवी Mumbai पोलिसांनी अत्यंत उत्तम असा उपक्रम हाती घेतला आहे. पोलिसांचं त्यासाठी अभिनंदन. गृह विभागाला स्वतःला इमारत बांधता येईल का यावर आम्ही नक्कीच विचार करू. जिथे जिथे नवीन पोलीस ठाण्याची गरज आहे तिथे आम्ही मंजुरी दिलेली आहे. तर वाशी गाडीतील डिक्कीबाहेर हात निघालेल्या व्हायरल व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना म्हटलं की, अशा प्रकारे गोष्टी होत असतील तर त्यांना कायद्याचा धाक दाखवला जाईल. अशा लोकांवर सायबर विभाग लक्ष ठेवून असतात. सोशल मीडियावर गैरसमज पसरवण्यासाठी ज्या गोष्टी घडतात त्यांच्यावर योग्य कारवाई होईल. तर नवी Mumbai पोलिसांनी त्वरित कारवाई केली, त्यांचं कौतुक असल्याचं योगेश कदम यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
बघा, रिटायर पोलीस अधिकारी जर का अशा पद्धतीने स्टेटमेंट करत असतील त्याची माहिती मी आता नक्कीच घेईन, परंतु अशा पद्धतीने पोलिसांना आव्हान तरी स्वतः ते पोलीस कर्मचारी राहून गेलेले आहेत, त्यांना पोलिसांची ताकद आहे, त्यांना माहिती असावं, म्हणून त्यांनी जर का गरज पडली तर कायद्याचा धाक त्यांनी दाखवला जाईल.
भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे की काल माझी आणि एकनाथ शिंदे यांची भेट झालेली नाही आहे. मात्र Raigad च्या पालकमंत्री पदावर तुम्हाला काय वाटतंय, कोणाची वर्णी लागू शकते?
नाही, आमची तर इच्छा आहे आमचे भरत शेठ पालकमंत्री झाले पाहिजेत, मनापासून इच्छा आहे की आता आम्ही महायुतीमध्ये आहोत, तर माननीय अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, तिघेही नेते एकत्र बसून योग्य तो निर्णय घेतील. परंतु ShivSena चा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी इच्छा आहे की आमच्या भरत शेठनी पालकमंत्री व्हावं.
काल वाशीमध्ये एक इनोव्हाच्या कारमध्ये डिक्कीमध्ये एक डेड बॉडी सारखं प्रकरण घडलं होतं, का हात बाहेर निघाला होता. तर अशा गोष्टी सोशल मीडियावर घडतात तर कितपत योग्य आहे, कारण गैरसमज पसरवू शकतो.
रील होते नाही, त्याची माहिती मी काय घेतली नव्हती, परंतु माननीय पोलीस आयुक्तालयाकडनं जी माहिती मिळते, रील होतं आणि कधी प्रँक असा कधी प्रकार होत होता, परंतु अशा काही म्हणजे सोशल मीडियावरती ज्या काही ऍक्टिव्हिटीज चालतात त्याच्यावर देखील आमचं सायबर क्राईम तिथे लक्ष ठेवून असतंय, म्हणजे आमचा विभाग. आणि अशा रील्सच्या माध्यमातून जर का दहशत किंवा एक चुकीचा मेसेज जात असेल तर नक्की त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
Navi Mumbai पोलिसांनी तुरंत त्यांना पकडलं, 2-3 तासामध्ये चौकशी केलेली आहे.
मी म्हणूनच म्हणतो, असे जे जे काही सोशल मीडियावरती जे काही ऍक्टिव्हिटीज होतात ज्याच्यामुळे गैरसमज पसरवणं किंवा अफवा पसरवणं या गोष्टी ज्या घडतात त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. त्यांचं कौतुक आहे, त्यांनी लगेच त्याला पकडलेलं आहे. धन्यवाद, thank you. जरी आपण Navi Mumbai म्हणतो तरी सुद्धा Mumbai प्रमाणेच नवी Mumbai चं आता महत्व हे वाढलेलं आहे आणि भविष्यामध्ये कदाचित आता आपल्या सर्वांना कल्पना आहे की नीती आयोगाची काही दिवसांपूर्वी इथे व्हिजिट देखील झाली होती आणि त्यावेळेला त्यांनी असं म्हटलंय की MMR region आणि Navi Mumbai ह्या सगळ्या भागामध्ये जवळपास 1.5 ट्रिलियन ची इकॉनॉमी ही फक्त ह्या रिजनमधनं तयार होऊ शकते. तर अशा वेळेला आपली पूर्णपणे तयारी आहे. ह्या पूर्ण भागाला दुजाभाव नाही तर प्रायोरिटी आम्ही देत आहोत, प्रायोरिटी आम्ही देत आहोत आणि नक्कीच त्याच्यामध्ये कुठे आम्ही कमी पडणार नाही.
सर, खांडेश्वर पोलीस स्टेशनला जागा अलॉटमेंट झालेली आहे.
नाही, ती माहिती घेतो आणि जर का रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच त्याला आम्ही फुलफिल करू.
तर बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्त दहशतवादीचं वातावरण असल्याचं वैभव नाईक यांनी वक्तव्य केलेलं आहे, यावर तुमचं मत काय?
सर, आपण आज आढावा घेतला.
कसं आहे, आता ते विरोधी पक्षामध्ये आहेत, ते आता पराभूत उमेदवार आहेत, त्यामुळे चर्चेमध्ये राहण्याकरता अशी वक्तव्य करायची. मला वाटतं संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पण म्हणेन मी, सर्वात शांततेने कुठला विभाग असेल तर आमचा कोकण विभाग आहे. त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न वैभवजींनी करू नये, त्यांनी वस्तुस्थितीवर त्यांनी बोललं पाहिजे. आणि आमच्याकडे कुठली साधी आंदोलनं पण होत नाही, म्हणजे इतकं शांत आमचं कोकण आहे, त्याला बदनाम त्यांनी करू नये.
वाल्मिक
अप्रुव्हल करणं, जर का आम्ही घर प्रोव्हाइड करू शकत नसू तर किमान त्यांनी जे लोनवरनं जे घर घ्यायचा प्रयत्न करतायत त्याला कमी इंटरेस्ट रेटमध्ये किंवा त्याच्यामध्ये काही सबसिडाईज करून किंवा त्याच्यामध्ये काही आपलं इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना काही त्याच्यामध्ये मदत करता येईल किंवा ती प्रोसेस जी आहे ती सोपी करता येईल, असे आमचे प्रयत्न आहेत. एकंदरीत पोलीस हाऊसिंगच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे अग्रेसिव्ह आहेत, प्रयत्नशील आहेत आणि हाऊसिंगच्या बाबतीमध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळाली पाहिजे.
नाही, आपण मुद्दा उपस्थित केला की
नाही, आता दोन गोष्टी आहेत. एक आपण म्हणजे पालघरला आता आपल्या सर्वांना कल्पना आहे की वाढवणचं मोठं बंदर होत आहे, त्या ठिकाणी आता आपण अतिरिक्त पोलीस बळ आता आपण देतो, त्यांची देखील रिक्वायरमेंट शासनाकडे आता आलेली आहे. navimumbaipolice आयुक्तालयाच्या अंडर देखील नवीन Airport होत आहे, ते आपलं सर्वात मोठं Airport असणार आहे. त्यानंतर JNPT देखील आता अपग्रेडेशन होत आहे, त्याचा देखील लोड 100% आपल्यावरती पडणार आहे. तर अशा वेळेला वाढीव अतिरिक्त पोलीस मनुष्यबळाचा जो प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे, तर लगेच आजच्या आढाव्यामध्येच तो विषय देखील समोर आला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून गरजेप्रमाणे जेवढं रिक्वायरमेंट आहे तेवढी नक्कीच अप्रूव्ह केली जाईल.
कारण इथे दुजाभाव केला जातो.
सर, बीड
नाही, सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज गृह विभाग काम करत असताना navimumbaipolice आयुक्तालयांनी अतिशय महत्त्वाचा इनिशिएटिव्ह इथे घेतला आहे. मिलिंदजी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो याकरता जॉब फेअर हे पोलीस पाल्यांकरता, शेवटी पोलीस कर्मचारी प्रचंड अडचणींना सामोरे जाऊन त्यांच्या मुलांचे शिक्षण पूर्ण पूर्ण करायचा प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेला त्यांना नोकरी उपलब्ध सहजरित्या करून देणं, त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करणं, हे मला वाटतं दुसरं वर्ष आहे. सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि जवळपास 2500, 2600 विद्यार्थ्यांनी किंवा पाल्यांनी इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे जवळपास 2500 मुलांना इथे नोकऱ्या मिळणार आहेत. ह्या इनिशिएटिव्ह करता आज मी इथे उपस्थित राहिलो होतो आणि त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो की ह्या इनिशिएटिव्हमुळे नक्कीच एक पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांना देखील एक आधार मिळणार आहे, जो महत्वाचा आहे. एकंदरीत पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीमधले अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न आम्ही हाताळायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये हाऊसिंगचा एक विषय जिव्हाळ्याचा आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना जी घरं आहेत ती चांगली मिळावी, त्यांचं राहणीमान हे उंचावलं पाहिजे, ह्यासाठी देखील प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यामध्ये पोलीस इमारतींचं बांधचा कार्यक्रम काय आहे हे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो पुढाकार घेतला आहे त्याच्यामध्ये शेवटी प्रायोरिटी ठरवावी लागते. जे शासनाकडे राज्याकडनं अन्य सगळ्या विभागाचे प्रचंड सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्ताव येत असतात. सगळेच का प्रस्ताव आपण एकाच वेळेला मंजूर करत नसतो, कुठलंच शासन करू शकत नाही. तर अशा वेळेला प्रायोरिटी ठरवणं आणि त्या प्रायोरिटीमध्ये गरजेनुसार प्रायोरिटी ठरवणं आणि मग त्याला तिथे मंजूर देणं, त्याला फंड उपलब्ध करून देणं, तर अशाला आपण प्रायोरिटी आपण ठरवतो. आणि 100 डेजच्या कार्यक्रमामध्ये काही ज्या गोष्टींवरती आम्ही कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे की महिलांवरती होणारे अत्याचार थांबवण्यासाठी सायबरचा मोठा विषय आज मोठा प्रश्न आज राज्यामध्ये आहे. इकॉनॉमिक ऑफेन्स हा प्रश्न आपल्या राज्यामध्ये आहे. तर अशा वेळेला सायबरचे क्राईम रोखण्याकरता ज्या आपल्याला एआयचे इंट्रोडक्शन हे आपल्या राज्यामध्ये झालं पाहिजे, ते प्रत्येक पोलीस स्टेशनपर्यंत जाळं ते पसरलं पाहिजे. स्वतःचं क्लाउड तयार करणं, आता मी आज देखील माहिती मी घेतली की नवी Mumbai ने स्वतःचं क्लाउड तयार केलेलं आहे एआयचं. अतिशय चांगले इनिशिएटिव्ह आहेत ना. त्यामुळे 100 डेजच्या कार्यक्रमामध्ये जे इनिशिएटिव्ह आहेत किंवा जे काही अपेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदयांना आहे त्याच्यामध्ये आपण अतिशय चांगले परफॉर्मन्स करतोय. राज्यस्तरावरती प्रस्ताव प्रलंबित आहे मी असं म्हणणार नाही. आता नवी Mumbai चं मी आताच मगाशी म्हटले, ह्याकरताच राज्यभर आम्ही आढावा घेत आहोत, ह्याकरताच मी राज्यभर फिरतोय आणि प्रत्येक पोलीस आयुक्तालयामध्ये जे प्रस्ताव शासन स्तरावरती प्रलंबित त्याच्यामध्ये अशी आहे की अनेक जागा आपल्या आहेत. माझा उद्देश काय होता ते मी सांगतो. त्याच्यामध्ये अनेक आपल्या जागा अशा आहेत ज्या मोक्याच्या ठिकाणी आहेत, त्याची सेल व्हॅल्यू ही प्रचंड मोठी आहे आणि त्या जागा पडून आहेत. गेले 40-40 वर्ष त्या जागेवरती काहीच झालेलं नाही. काही काही ठिकाणी एन्क्रोचमेंट देखील होत आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला जर का काही तुकडा हा त्याच्यामध्ये सेल करून जर का आपल्याला तिथे पोलीस हाऊसिंगसाठी इमारत उभी करता आली स्वखर्चांना, तर म्हणतो असं एक ऑप्शन एक्सप्लोअर करायला काही हरकत नसावी. काही निर्णय देत नाही, परंतु अशा पद्धतीने आपल्या ज्या मोक्याच्या जागा आहेत त्या ठिकाणी अशा जसं आपण SRE schemes करतो, एन्क्रोचमेंट होतात, आपण SRE declare करतो आणि डेव्हलपरला आपण इंट्रोड्यूस करून तिथे आपण तिथे SRAच्या लोकांना, स्लमच्या लोकांना आपण इमारत बांधून आपण उर्वरित आपण सेलसाठी देतो. एक्झॅक्टली तशी स्कीम नाही, परंतु गृह विभाग स्वतःची इमारत स्वतः बांधू शकतं का, अशा ऑप्शन एक्सप्लोर करायला काही हरकत नाही. मग त्याचा नक्कीच आम्ही अभ्यास करू, परंतु हा एक पर्याय म्हणून आम्ही पाहतोय आणि त्याचा मी प्रयत्न करतो.
खासगी विकासाकडनं ते डेव्हलप करायचा विचार आहे तुमचा का?
नाही, आम्ही स्वतःही करू शकतो ना, आम्ही स्वतःही 100% करू शकतो. परंतु ह्याच्यामध्ये गृहनिर्माण आणि गृह असं एकत्रित मिळून काही करता येतं का? आता नवी Mumbai ला सिडको आहे, सिडको आणि गृह विभाग एकत्र येऊन काही करता येईल का? हा एक मोगम एक पर्याय म्हणून मी समोर आणलेला आहे, परंतु ह्याच्यावर नक्कीच अभ्यास करून पोलीस हाऊसिंगच्या वरती कसं काम करता याचा मी प्रयत्न करतो.
असं दिसून येतं की जी नवीन पोलीस स्टेशन निर्माण केले जातात किंवा ते घोषित होतात, परंतु ती उभारलीच लवकर जात नाही, त्यासाठी निधी गृह विभागाकडे उपलब्ध नाही आहे. अशा प्रकारचे विषय नवी Mumbai तही साधारण पाहायला मिळतोय. तर या बाबतीत जो निधीची कमतरता गृह विभागाला भासते ती कशी तुम्ही भरून काढता?
नाही, निधीची कमतरता आहे मी असं म्हणणार नाही, कारण ह्या देखील बजेटला अतिशय चांगला फंड, 4000 कोटीपेक्षा जास्त फंड हा आपल्या गृह विभागाला देण्यात आलेला आहे. आणि अनेक चांगले इनिशिएटिव्ह आहेत. मला वाटतं जेवढ्या रिक्वायरमेंट्स नवीन पोलीस स्टेशनच्या, आता मी नाशिकची मी बैठक घेतली काही दिवसांपूर्वी, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, छत्रपती संभाजीनगरची मी बैठक घेतली आहे, मीरा भाईंदरची बैठक घेतलेली आहे, Mumbai ची बैठक घेतली आहे, आज नवी Mumbai ची बैठक घेतली आहे. या सगळ्या पोलीस आयुक्तालयांकडनं ज्या ज्या नवीन पोलीस स्टेशनच्या रिक्वायरमेंट आलेल्या आहेत त्या सगळ्या मी मंजूर केलेल्या आहेत. कुठलंच नवीन रिक्वायरमेंट ही थांबलेली नाहीये. आणि म्हणून मला वाटतं आपलं नवी Mumbai चं देखील Airport चं नवीन पोलीस स्टेशन जे आहे ते पण मंजुरीच्या आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला देखील आम्ही पुढच्या काही दिवसामध्येच मंजुरी देतोय. त्यामुळे नवीन पोलीस स्टेशन कुठल्याही फंडामुळे किंवा फंडाच्या रिक्वायरमेंट नाही आहेत त्याच्यामुळे कुठलं अडलेलं नाही आहेत. जेवढी फंडची रिक्वायरमेंट आहे सायबर क्राईम रोखण्याकरता देखील किंवा तिथे अन्य क्राईम रोखण्याकरता देखील आणि पोलीस स्टेशनच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या उभ्या करण्याकरता त्याला इनफ फंड्स आपल्या राज्याकडे आहेत.
100 दिवसाच्या कृती.
सुरक्षेसाठी तुम्ही काही
आणि बघा, जे आता जर का आपण क्राईम रेट जर का बघितला ग्रामीण भागामध्ये, खास करून आता हा प्रश्न ग्रामीण भागामध्ये जास्त आहे. आता आमचा, मी पण रत्नागिरी जिल्ह्यामधनं येतो, आमच्याकडे क्राईम रेट तसा फारच कमी आहे. म्हणजे तिथे कुठल्या वयोवृद्धांवरती का तिथे किंवा त्यांच्यावरती कुठल्या हे इन्सिडेंट होणं असे प्रकार फार कमी असतात. त्यामुळे कोकण त्या दृष्टीने बऱ्यापैकी सेफ आहे.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.